जरा शक्तीपीठच्या संदर्भात आलेल्यांना बसायला जागा द्या. शक्तीपीठच्या संदर्भात आलेल्यांना बसायला जागा द्या. मला भेटायला आलेले थोडे थांबले तर चालेल.
पुढे पट्टणकोडोली, पट्टणकोडोली झालंय. हे झालं हातकणंगले. आता करवीर. हा, ओके, पण कणेरीवर आले की दोन मिनिटं. कोगिल. हा, करवीरचे झाले. आता कागल.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. एकच जिद्द, एकच जिद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात या मार्गाची घोषणा झाल्यापासून कोल्हापूरमध्ये पहिला मोर्चा आम्ही काढला होता आणि त्यानंतर राज्य शासनाने अशी भूमिका घेतली होती की शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही करणार नाही. परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर बहुमत आल्यानंतर राज्य शासनानं भूमिका बदलली आणि आता रेटण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आमचा या 12 जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध आहे. परवा 12 जिल्ह्यातल्या आठवड्यापूर्वी बैठक कोल्हापूरमध्ये झाली आणि 12 तारखेला 10,000 लोकांचा मोर्चा हा विधान भवनवर घेऊन जायचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कोल्हापुरातून किमान 4,000 लोक कोल्हापूरमधून या ठिकाणी येतील. कोल्हापूरमध्ये हा रस्ता रद्द झाला असं बोललं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला सत्तेतलेच एक आमदार हा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका मांडतायत. त्यामुळं या सगळ्या बाबतीत एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा मोर्चा आम्ही 12 तारखेला विधान भवनवर घेऊन जातो.
तर निवडणुकीआधी कोल्हापूर जिल्ह्यातून हा महामार्ग होणार नाही अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं होतं. मात्र परवा नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये थेटपणे सांगितलं की कोल्हापूरमधून सुद्धा हा महामार्ग जाईल आणि बावनकुळे यांनी सुद्धा तशा पद्धतीचं वक्तव्य केलं. काय एकूण?
नाही, मुळात हा विश्वासघात आहे. मग अधिसूचना विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी फक्त मतं घेण्यासाठी कोल्हापूरकरांची काढली का? कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांना फसवायचं काम सत्तेतल्या लोकांनी त्या ठिकाणी केलं का? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की रत्नागिरी नागपूर हा पॅरलल नॅशनल हायवे उपलब्ध आहे. हा असताना या 86,000 कोटीच्या माध्यमातून 27,000 एकर शेतकऱ्यांची जमीन घेऊ नये अशी आमची भूमिका.
सध्याच्या घडीला जर बघितलं तर 4 लोकप्रतिनिधी, सत्तेतले 4 लोकप्रतिनिधी या सगळ्या शक्तीपीठ महामार्गाला अजून विरोध.
करताय, मात्र तरी एक आमदार समर्थनात बैठक घेत आहेत, मग कसं म्हणायचं, विरोधाभास तुम्हाला वाटत आहे?
नाही, विद्यमान सरकारचं धोरण डिवाइड आणि रूल राहिलेलं आहे. म्हणजे या राज्यामध्ये एखादा प्रश्न निर्माण झाला, मग मराठा आंदोलनाचा प्रश्न असू दे किंवा संतोष देशमुखच्या हत्येचा या ठिकाणी प्रश्न असू दे, सत्तेतलाच एक गट एक बाजू घेत असतो, जेणेकरून आंदोलन आणि आंदोलनाच्या विरोधातला सगळं काम हे आपल्याकडेच राहिलं पाहिजे. मला वाटतं कदाचित ती भूमिका आहे का कळत नाही, कारण की सत्तेतले विद्यमान 2 मंत्री महोदय, विद्यमान 2 आमदार हा रस्ता होऊ नये म्हणून भूमिका घेतात. आणि आज वर्तमानपत्रात आम्ही वाचलं की 2 आमदारांनी याला पाठिंबा दिलेला. माझी विनंती आहे की कुणी पाठिंबा जाहीर केला हे जाहीर करा, लोकांनाही कळेल की आमची जमिनी काढून घेण्यासाठी कोण तत्परतेनं काम करत.
राजेश क्षीरसागर यांनी दावा केला आहे की काही शेतकरी आमच्याकडे आलेले आहेत, त्यांनी आपले नाव फोन नंबरसह सांगितलेलं आहे की आमचा याला विरोध नाही, फक्त दर या संदर्भातला वाढवून द्या आणि मात्र विरोधकांना यावरती खोडा घालायचा आहे म्हणून अशा पद्धतीची चुकीची माहिती किंवा
माझी त्यांना विनंती आहे की 100 कोटीचे रस्ते कोल्हापूर शहरात आले होते, त्याच्यावर लक्ष द्यावं. अजून एक 200-400 कोटी आणून कोल्हापूर शहरातले रस्ते दुरुस्त करावेत. या 86,000 कोटीमध्ये अंबाबाईचा मंदिराचा विकास असेल, तुळजा भवानीचा विकास असेल किंवा जी जी मंदिरं या रस्त्यावर जोडली जाणार असं म्हणतात त्याच्यासाठी त्यांनी पैसे खर्च करावेत. मग 1-2 शेतकरी 100 मधला एखादा शेतकरी उभा करायचा आणि त्याला पुढं करायचं, याचा अर्थ राहिलेले सगळे 98% लोकांना मान्य असं नाहीये. हे एक षडयंत्र आहे, एखाद्याला पुढं करायचं. आणि जे आज लोक यामध्ये होय म्हणतायत त्यांनी ऑब्जेक्शन दिलेले आहेत एक वर्षापूर्वी, लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन. ज्यावेळी या हरकती नोंदवायच्या होत्या त्यांची लेखी हरकती आहेत आमच्याकडं, की त्यावेळी लोक मग आता त्यांची भूमिका का बदलली, त्यांच्यावर दबाव आणला का किंवा त्यांना वेगळं काय या ठिकाणी सांगण्यात आलं का, असा प्रश्न आहे. सोमवारी आम्ही या संदर्भात या 12 जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना एकत्र आम्ही करू, सर्व पक्षी आले सगळ्यांना एकत्र करू. आमची अडचण या ठिकाणी असणार नाही, यात कुठलंही राजकारण नाही आहे. सर्व पक्षी आले तर सगळ्यांना बरोबर घेऊ आणि आंदोलन करू.
परवाच्या बैठकीत.